श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आज आहे बुद्ध पौर्णिमा म्हणजेच वैशाख पौर्णिमा. पौर्णिमा तिथी ही माता लक्ष्मी, भगवान श्री हरी श्री विष्णू यांची सेवा करण्याबरोबरच विविध तंत्र मंत्र या गोष्टी सुद्धा या दिवशी जास्त प्रमाणामध्ये केल्या जातात. त्यामुळे सांगितलं जातं की पौर्णिमा असेल, अमावस्या असेल, कोणाच्या घरात आपण काही खाऊ नये, म्हणजेच परान्न घेऊ नये किंवा जी पांढरी वस्तू असते, स्पेशली पांढरी वस्तू, दुधापासून बनवलेली वस्तू किंवा पान असेल, लवंग असेल, या वस्तू ज्या आहेत त्या चुकूनही आपण कोणाकडून खाऊ नयेत. किंवा कोणी जर जबरदस्ती बघा आपले मित्र मैत्रीण किंवा आपले नातेवाईक की त्या दिवशी आवर्जून आग्रह करतायत की हे खा हे खा, तर ती वस्तू आपण चुकूनही खायची नसते. कारण या दिवशी त्या गोष्टींचा प्रभाव जो असतो तो जास्त होतो आणि या दिवशी केलेल्या ज्या गोष्टी असतात त्याचा काट जे म्हणतात ते लवकर मिळत नाही. म्हणून ही काळजी जी आहे ती आपण प्रत्येकाने घ्यायची आहे. त्याचबरोबर या दिवशी बघा म्हणजे पौर्णिमेच्या दिवशी कुळदेवीची सेवा करण्याला सुद्धा खूप जास्त महत्त्व असतं. आपल्यापैकी बरेच जण काय करताय की आपण ह्या देवाची सेवा कर, त्या देवाची सेवा कर, मध्येच 21 दिवस हे पारायण कर, मध्येच 21 दिवस संकटमोचन सेवा कर, मध्येच हे कर, मध्येच ते कर, म्हणजे कोणतीही एक सेवा जी आहे ती आपण कंटिन्युटीमध्ये करत नाहीये. त्याच्यामुळे अनुभव प्रचिती जी आहे ती माझ्या बऱ्याच ताई व दादांना मिळत नाही. अगदी तुम्ही बघा कोणतीही एक सेवा करा, तुम्ही सगळ्यात साधी सोपी नामस्मरणाची सेवा घ्या, तुम्ही कमीत कमी 1.5 वर्ष कोणतीही एक सेवा कमीत कमी 1.5 वर्ष किंवा 120 दिवस कंटिन्युटीमध्ये करा. बघा तुम्हाला त्या सेवेचे फरक, त्या सेवेचे अनुभव जे आहेत ते तुम्हाला येऊ लागतील, फरक जो आहे तो तुम्हाला दिसू लागेल. आता मी 1.5 वर्ष का म्हटलं बरं? 1.5 वर्ष जेव्हा तुम्ही कोणतीही एखादी सेवा करता तर यामुळे काय होतं की आपलं नशीब बदलायला सुरुवात होतं. 1.5 वर्ष तुम्ही त्या सेवेमध्ये कंटिन्यू असता तर यामुळे आपले जे नवग्रह असतात, तर जे आपले नकारात्मक ग्रह आहेत, जे आपल्या आयुष्यावर नकारात्मक प्रभाव पाडत आहेत, तर ते नवग्रह सुद्धा शांत होतात. आणि जेव्हा आपण कोणतीही सेवा एखादी 1.25 वर्ष 1.5 वर्ष जर आपण केली तर कायमस्वरूपी तो जो त्रास असतो त्याचा काट होतो आणि कायमस्वरूपी ते जे सकारात्मक प्रभाव असतात त्या सेवेचे ते आपल्याला मिळू लागतात. जेव्हा आपण 1.5 वर्षापर्यंत सेवा करतो तर जे आपले वाईट कर्म असतात, जे आपले भोग असतात, जे आपण म्हणतो की माझं प्रारब्ध आहे, माझे भोग आहेत, ते कुठेतरी कमी होतात. जी आपली सेवा आहे त्या प्रारब्धाचा, त्या भोगाचा काट करते, म्हणजे ते शांत होतात. जिथे तलवारीने आपला हात कटायचा आहे तिथे छोटीशी आपल्याला सुई टोचते. म्हणजे काय की नकारात्मकतेवर आपल्या सेवेने विजय मिळवला आहे आणि तो मिळवण्यासाठी कमीत कमी 1.25 वर्ष ते 1.5 वर्ष साध्यात साधी कोणतीही सेवा असू द्या, अगदी म्हणजे तुम्ही दररोज संकल्प करून तुमच्या देवघरामध्ये जी कुळदेवी आहे तिच्यावर तुम्ही कुंकू अर्पण केलं आणि प्रार्थना केली, कुळदेवीची आरती जरी तुम्ही केली, याचे सुद्धा तुम्हाला रिझल्ट बघायला मिळतील. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की कोणतीच सेवा छोटी नसते किंवा कोणतीच सेवा मोठी नसते. पण आपण काय की या सेवेने यांना अनुभव आलेला आहे, त्या सेवेने त्यांना अनुभव आलेला आहे, आपली सेवा गेली दुसरीकडे बाजूलाच. मला कोणती सेवा करण्यात इंटरेस्ट आहे, तुम्हाला कोणत्या सेवेमध्ये तुमचं मन लागतं, हे गेलं बाजूला. चला त्याला अनुभव आलाय, मग आता ती सेवा करा. तोपर्यंत आपण कुठेतरी दुसरा अनुभव ऐकतो, दुसरी माहिती वाचतो, व्हिडिओ बघतो, त्यांना ह्या सेवेने अनुभव आलाय, चला ही सेवा करा. तर असं नाही करायचं. कोणतीही एक सेवा जी आहे ती तुम्ही कंटिन्युटीमध्ये करा. आणि समजा आता बघा, व्हिडिओ जे आम्ही बनवतो, आमचं काम आहे व्हिडिओ बनवणं, पण मी माझं स्वतःचं सुद्धा सांगते, जी एक सेवा आहे ती मी कंटिन्युटीमध्ये, समजा तुम्हाला खोकला झालाय आणि मी तापेचं औषध सांगितलं, कारण माझं काम आहे औषधं सांगणं, मी तापेचं औषध सांगितलं, मग तुम्हाला ताप नसताना सुद्धा तुम्ही तापेचं औषध घेणार का? म्हणजे तुम्हाला गरज नसताना सुद्धा मी एखादा दुसरा सेवेचा व्हिडिओ बनवलेला आहे, ती सेवा तुम्ही करणार का? तुम्हाला त्या सेवेची गरज असून सुद्धा, भले मी त्याच्यामध्ये सांगितलं याला अनुभव आला, ह्याला ह्याला, पण त्याची तुम्हाला गरज आहे का त्या सेवेची, हे अगोदर ओळखा. मला कशाची गरज आहे, माझ्यासाठी कोणती सेवा योग्य आहे, ह्या गोष्टीचा विचार करा आणि मग जी कोणती सेवा असेल, छोट्यात छोटी मोठ्यात मोठी, ती सेवा पिक करा आणि ती कंटिन्युटीमध्ये करा. मग तुम्हाला अनुभव जे आहेत ते तुम्हाला येऊ लागतील. तर बघा, सगळ्यात साधी सोपी सेवा मी तुम्हाला सांगते. तुम्हाला हवं असेल तर आज पौर्णिमेपासून कंटिन्युटीमध्ये मी तुम्हाला सांगितलं जसं 120 दिवस किंवा 120 दिवसापेक्षा जास्तच तुम्ही ही सेवा करा. आणि जर तुम्हाला दररोज करणं शक्य नसेल तर पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार, पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार, म्हणजे प्रत्येक महिन्याला जी पौर्णिमा येते ती, आणि पौर्णिमेनंतर शुक्रवार, मंगळवार, शुक्रवार, मंगळवार, शुक्रवार, मंगळवार, या पद्धतीने ही सेवा जी आहे ती तुम्हाला करायची आहे. या सेवेसाठी आपल्याला काय करायचं आहे, मंगळवार, शुक्रवार किंवा पौर्णिमा. आता आजपासून आपण सुरू करतोय, तर काय करायचं, सकाळी आता तुमची देवपूजा वगैरे झाली असेल आज, ठीक आहे, तुम्ही आता संध्याकाळी काय करू शकता, जी दिवे लागण्याची वेळ असते त्यावेळेला तुमच्या देवघरामध्ये जो कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्याच्यावर हळद कुंकू अर्पण करा. तुमच्या कुलदेवीचा जो कोणता मंत्र असेल तो मंत्र बोलत बोलत हळद कुंकू अर्पण करा. कुलदेवीचा मंत्र माहीत नसेल, नवार्णव मंत्र म्हणा. ओम एम ह्रीम क्लीम चामुंडाय विच्चे हा मंत्र म्हणत कुलदेवीला कुंकू अर्पण करायचं. कमीत कमी 11 वेळा जो आहे हा मंत्र बोलायचा आहे. त्यानंतर विड्याचं पान जे असतं, ज्याला खाऊचं पान म्हणलं जातं, तर 2 विड्याची पानं घ्या, त्याची देठं काढा आणि ते विड्याचं पान तुमच्या स्वतःच्या हाताने लावा. म्हणजे त्याच्यात चुना, कात, थोडीशी इलायची, थोडीशी बडीशोप, तुमच्याकडे गुलकंद असेल तर गुलकंद, केसर असेल तर केसराची पाकळी, याच्यातील एखादी वस्तू नसेल तर काही हरकत नाही. हे पानाचा विडा बांधा आणि त्याच्यावर लवंग जी असते तर लवंगेने ते लॉक करा आणि हा हात स्वतःच्या हाताने बनवलेला जो पानाचा विडा आहे तो कुलदेवीला तुम्ही अर्पण करा. कारण कुलदेवीला तांबूल हे अतिशय प्रिय आहे. आपण कुलदेवीसाठी हे करा ते करा, असं करा तसं करा तसं करा, पण ही सर्वात सोपी आणि सर्वात शीघ्र आपलं काम करणारी किंवा देवी जी सेवा स्वीकारते, अनुभव येणारी ही सर्वात साधी आणि सोपी सेवा आहे. त्याच्यामुळे प्रत्येक पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार तुम्ही कुलदेवीला असा पानाचा विडा जो आहे तो अर्पण करा. आणि याचा तांबूल बनवायचा असेल तर या पद्धतीने पान लावायचं आणि जो आपला खलबत्ता असतो त्याच्यामध्ये कुटायचं आणि मग ते एका वाटीमध्ये ठेवायचं आणि ते आपल्या कुलदेवीला अर्पण करायचं. तुम्ही ज्या दिवशी, जसं की आज पौर्णिमेला अर्पण केलं तर दुसऱ्या दिवशी सकाळी स्नान वगैरे झाल्यानंतर घरातील सर्वजण म्हणजे पान खात असतील तर सर्वांनी खायचं किंवा घरातील कोणत्याही एका व्यक्तीने खाल्लं तरीही चालतं. बघा, तुम्ही संकल्प करून जशी जशी ही सेवा कराल, जसं जसं पौर्णिमा, शुक्रवार, मंगळवार ही सेवा कराल तसे तसे तुम्हाला अनुभव येऊ लागतील. अडलेले कामं जे आहेत ते पूर्ण होतील, तुमच्या घरातील आजारपण आहे ते दूर होईल, मुलामुलींचे विवाह होत नसतील ते होतील, उद्योगधंदा व्यवसाय व्यापार चांगला चालत नसेल तो चांगला चालेल. म्हणजे अशी कोणतीही समस्या नाही की जी तुम्ही तुमच्या कुलदेवीला सांगितलं आहे की मला याच्यातून मार्ग दाखव, मी ही सेवा करेल, ती अशी कोणतीच समस्या नाही की जी सुटणार नाही. आता आज पौर्णिमा आहे तर आज तुम्ही संकल्प करू शकता किंवा आज शक्य नाही झालं तुम्ही एखाद्या मंगळवारी शुक्रवारी संकल्प करू शकता आणि या सेवेला जी आहे ती सुरुवात करू शकता. अतिशय साधी सोपी तांबूल जो आहे तो आपल्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे आणि दुसऱ्या दिवशी घरातील सर्वांनी तो ग्रहण करायचा आहे. ॲलर्जी वगैरे असेल तर नको. पुढच्या पौर्णिमे मंगळवार शुक्रवारपासून तुम्ही सकाळी जरी कुलदेवीला हा तांबूल, हा पानाचा विडा अर्पण केला तरीही चालेल, तो दिवसभर तसाच ठेवायचा आणि दुसऱ्या दिवशीच आपण खायचा आहे. आणि पुढच्या पौर्णिमेपासून किंवा मंगळवारी शुक्रवारी त्या दिवशी कुलदेवीची जी मूर्ती असते किंवा टाक असते त्यावर अभिषेक करा. अभिषेक करून देवघरामध्ये ती ठेवा. शक्य झालं तो कुंकुमार्चन करा आणि कुंकुमार्चन झाल्यावर हा तांबूल जो आहे तो कुलदेवीला अर्पण करा आणि त्यानंतर तुमच्या कुलदेवीची जी कोणती आरती असेल ती तुम्ही करा. खूप चांगले अनुभव तुम्हाला बघायला मिळतील. आता आजच्या दिवशी तर सकाळी देवपूजा झालेली आहे, अभिषेक वगैरे काही शक्य नाही, फक्त संध्याकाळी हा तांबूल अर्पण करा, त्यानंतर कुलदेवीची आरती करा, शक्य झालं तर कुंकुमार्चन करा.